सायकलिंगला प्रोत्साहन देण्याकरिता आणि नागरिकांमध्ये सायकलिंगची आवड निर्माण करण्याच्या उद्देशाने नेहमीच अग्रेसर असणारी अमरावती सायकलिंग असोसिएशनने यंदा एका भव्य सायकल वारीचे आयोजन केले आहे. पंढरपूर येथे आयोजित अखिल maharashtra पंढरपूर सायकल वारी आणि संमेलन 2025 मध्ये अमरावतीचे सायकलस्वार सहभागी होणार आहेत. या वारीची सविस्तर माहिती देण्याकरिता अमरावती सायकलिंग असोसिएशनचे नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली आहे, ज्यात या भव्य उपक्रमाबद्दल महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली आहे.
डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णी, मी अमरावती सायकलिंग असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि यावर्षी पहिल्यांदाच आम्ही amravati ते पंढरपूर असा एक जवळजवळ 600 किलोमीटरचा प्रवास हा सायकलनी करायचा ठरवलेला आहे. त्याला सायकल वारी असं आम्ही नाव देतो. साधारण रोजचे 150 किलोमीटर एवढं आम्ही सायकलिंग करणार आहोत आणि या सायकलिंगचा मुख्य उद्देश आध्यात्मिक हा तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत सायकलचा प्रचार आणि प्रसार करावा, गावोगावी लोकांना सायकलचे महत्त्व आणि पर्यावरणाचे महत्त्व सांगून द्यावे हा आहे. या वर्षीचा हा उपक्रम सफल झाल्यानंतर दरवर्षी याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या प्रमाणात ही सायकल वारी अरेंज करण्याचा आमचा मानस आहे.
अमरावती सायकलिंग असोसिएशनचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. सायकलिंगचे महत्त्व अधोरेखित करण्यासोबतच आरोग्य आणि पर्यावरणाच्या दृष्टीनेही हा एक चांगला संदेश देणारा प्रयत्न आहे. देशभरातील सायकलस्वारांना एकत्र आणणारा हा उपक्रम यशस्वी हो.